माझे पाल्य इथं सेवालयमध्ये अ, राहायला आले राहायला आहेत. माझ्या पाल्याची इथे एकदम व्यवस्थितरित्या काळजी घेतली जाते. सेवालयाचे जे बापटले सर आहेत ते एक अ, पित्यासारखं आमच्या अ, जे पाल्य आहे त्यांची काळजी घेतात. सेवालयामध्ये आमचे जे काही पाल्य आहेत त्यांना एकदम अ, घरच्यासारखं अ, खायला मिळतं, औषध उपचार मिळतात, शिक्षणाची सु- एकदम व्यवस्थित सोय आहे आणि इथलं वातावरण एकदम मोकळं असं वातावरण आहे इथं विद्यार्थ्यांसाठी आणि आम्हाला आमच्या पाल्याला भविष्यामध्ये इथंच ठेवायचं आहे.
इथून जर बदलायची वेळ आली तर तुमचा काय निर्णय आहे?
इथून जर आम्हाला आमच्या पाल्याला बदलायचं असेल तर आम्ही आमच्या पाल्याला घेऊन जाऊ आणि आम जर ठेवायचे ठेवायचं असेल तर आम्ही इथंच ठेवणार आहोत आमच्या पाल्याला.
मी नांदेडचा रहिवासी आहे, दिलीप गंदीगुडे. माझी मुलगी मागील सोळा वर्षापासून इथं आहे. वयाच्या दुसऱ्या वर्षी मी इथं आणून ठेवलं होतं, तेव्हापासून आजपर्यंत सरांच्या सानिध्यात आहे आणि तिला कसल्याही प्रकारचा त्रास नाही, काही नाही. आज दहावीला तिने इथून इथं राहून या संस्थेत राहून एक्क्याऐंशी टक्के मार्क घेतले आणि बारावीला तिची अपेक्षा आहे की मी अभाव एटी घेतो. मग एवढं सगळं चांगलं असताना आम्हाला इतरत्र कुठं हलवायचं नाही. जर ह्यांचं शासनाची तशी तयारीच असेल तर मी माझ्या मुलीला घरी घेऊन जातो.
माझं नाव ज्योती. आम्ही कर्नाटकहून आले. आमचा भाऊ इथं तीन वर्ष झाले इथे येऊन. इथे इथे येऊन तीन वर्ष झाले. इथं सगळं चांगलं आहे. सर सगळं काळजी घेते. इथंच राहायला आमच्या भावाला. इथंच आता नको म्हणलं तर आम्ही घरी घेऊन जातो आमच्या भावाला. इथं नको म्हणतो. इथं सगळं चांगलं आहे. एक सर देवासारखं आहे. देव नको, सर एवढं चांगलं आहे. आम्हाला इथंच ठेवायचं आहे सर. सरमध्ये ठेवायचं आहे बदली.
रामजी दत्तराव घाडगे, पेलजापूर. माझ्या भाषेला इथं जर नाही राहू दिलं तर मी माझं मी गावाकडं घेऊन जाणार आहे.
मॅसेजमध्ये झालं लाईव्ह झालं.
दुसरीकडं आम्हाला वाट लावायची नाही.